नमस्कार, मी सुप्रिया. Recipes by supriya मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत all purpose gravy किंवा हॉटेलमध्ये जी ग्रेव्ही वापरून भाज्या बनवल्या जातात ती ग्रेव्ही घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
all purpose gravy किंवा हॉटेल सारखी ग्रेव्ही जी आहे ती बनवण्यासाठी हॉटेलमध्ये जी पद्धत वापरली जाते ती पद्धत आज आपण बघणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी एका पातेल्यामध्ये अर्धी वाटी पाणी जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये दोन सुक्या लाल मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. कुठल्याही प्रकारची लाल सुकी मिरची या ठिकाणी आपण घेऊ शकतो. त्यानंतर या ठिकाणी पाच ते सहा काजू, एक टेबलस्पून मगजबी, हे सगळे पदार्थ जे आहेत ते आपल्याला भिजत घालून घ्यायचे आहे. त्यानंतर या पाण्यासोबतच त्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे जे पदार्थ आहेत या पदार्थामुळे भाजीची टेस्ट आणि थिकनेस वाढण्यासाठी मदत होते. यासाठी हे पदार्थ जे आहेत ते आपण वापरणार आहोत. पातेलं साईडला ठेवून ग्रेव्हीची तयारी करूयात. एका कढईमध्ये तेल घालून घेऊयात. तेल जे आहे ते गरम झाल्यानंतर यामध्ये आपण खडा मसाला वापरणार आहोत. या ठिकाणी जो खडा मसाला आपण घेणार आहोत त्यामध्ये दोन तुकडे दालचिनीचे, दोन ते तीन लवंग, एक स्टार फूल, बडी वेलची किंवा मसाला वेलची, त्याच्यानंतर एक तमालपत्र या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी मीडियम साईजचे चार कांदे जे आहेत ते उभे कट करून घेतलेले आहेत. हे सगळे पदार्थ जे आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी आपण जो खडा मसाला वापरलेला आहे यामुळे आपल्या भाजीला टेस्ट जी आहे ती वाढते. या ठिकाणी आपण दालचिनीचा जो वापर आहे तो जास्तीचा या ठिकाणी करायचा आहे, कारण यामुळे काय होतं तर भाजीला छान असा स्वाद किंवा टेस्ट जी आहे ती येते. त्यामुळे या ठिकाणी दालचिनीचा वापर जो आहे तो जास्त केलेला आहे. साधारणतः एक इंचाचे दोन तुकडे असे दालचिनी मी या ठिकाणी घेतलेली होती. कांदा जो आहे तो आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत किंवा मऊ होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी साधारण दोन ते तीन मिनिट झाल्यानंतर कांदा जो आहे त्याचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. तो हलकासा मऊ या ठिकाणी पडलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला कांदा जो आहे तो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये दोन मीडियम साईजचे टोमॅटो जे आहे ते घालून घेतलेले आहेत. या ठिकाणी चार कांदे आणि दोन टोमॅटो असं प्रमाण या ठिकाणी घेतलेलं आहे. टोमॅटो जे आहेत ते आपण या ठिकाणी कमी घेतलेले आहेत, कारण कांदा जो आहे तो परतल्यानंतर कमी होतो आणि टोमॅटो जो असतो तो आंबट असतो, त्यामुळे ग्रेव्हीला आंबट टेस्ट येऊन ग्रेव्ही बिघडते. यासाठी आपण या ठिकाणी चार कांदे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत. त्यानंतर दोन ते तीन इंच आल्याचे तुकडे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक टेबलस्पून किसून घेतलेलं खोबरं या ठिकाणी घेतलेलं आहे. हे सगळे पदार्थ जे आहेत ते आपल्याला टोमॅटो घातल्यानंतर लगेच घालून घ्यायचे आहे, जेणेकरून टोमॅटोसोबत हे सगळे पदार्थ जे आहेत ते व्यवस्थित परतले जातील. या ठिकाणी यावेळी आपल्याला गॅस जो आहे तो फुल ठेवून टोमॅटो थोडासा शिजेपर्यंत या ठिकाणी आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून गॅस कमी करून आपल्याला एक मिनिटभर ते वाफवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपण झाकण काढून तो चेक करून हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून ग्रेव्ही जी आहे ती खाली लागू नये. साधारणतः एक ते दीड मिनिट झाल्यानंतर या ठिकाणी आपला टोमॅटो जो आहे तो बऱ्यापैकी शिजलेला आहे, त्याचं जे पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. थोडासा हलवून परत एकदा त्यावरती झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. साधारणतः तीन ते चार मिनिटानंतर आपला टोमॅटो जो आहे तो व्यवस्थित या ठिकाणी शिजलेला आहे किंवा त्याचा पूर्णपणे गाळ झालेला आहे. या स्टेजला आपल्याला गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण गार होण्यासाठी आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. जर गरम गरम आपण हे पदार्थ जर मिक्सरमध्ये फिरवले तर ऑलरेडी ते गरम असतं आणि मिक्सरची हीट यामुळे आपल्या खडा मसाला जो आहे त्याची जी टेस्ट आहे ती याला राहत नाही. यासाठी आपल्याला तो थंड झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचा आहे. साधारणतः अर्धा तास झाल्यानंतर हे पदार्थ जे आहेत ते थंड झालेले आहेत. आता ते एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर आपण ज्या दोन मिरच्या ज्या आहेत लाल मिरच्या त्या भिजत घालून घेतलेल्या होत्या त्या यामध्ये घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाणी न घालता आपण या ठिकाणी स्मूथ अशी पेस्ट जी आहे ती तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी कढईमध्ये साधारणतः दोन ते तीन चमचे या ठिकाणी तेल जे आहे ते घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये वाटून घेतलेली जी पेस्ट आहे ती घालून घ्यायची आहे.
या ठिकाणी आपल्याला तेल जे आहे ते दोन टप्प्यात या ठिकाणी वापरायचं आहे, त्यामुळे दोन ते तीन चमचे अगोदर मी या ठिकाणी तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी तेल जे आहे ते वापरणार आहे. सगळी ग्रेव्ही घालून झाल्यानंतर आपल्याला ती व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. साधारणतः एक मिनिटभर आपल्याला ग्रेव्ही जी आहे ती तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण मसाले जे आहेत ते घालणार आहोत. सगळ्यात अगोदर या ठिकाणी मी पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. या ठिकाणी हळद जी आहे ती आपल्याला कमी वापरायची आहे, कारण यामुळे पिवळसर कलर भाजीला येऊ शकतो, त्यामुळे हळदीचं प्रमाण आपल्याला कमी ठेवायचं आहे. त्यानंतर मी एक चमचा कश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, त्यानंतर अर्धा चमचा गोडा मसाला, हे जे मसाले आहेत ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे जे मसाले आहेत ते व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण दुसऱ्या बॅचमध्ये उरलेले मसाले जे आहेत ते घालून घेणार आहोत. पाऊण चमचा या ठिकाणी धना जिरा पावडर जी आहे ती घालून घेतलेली आहे. पाव चमचा गरम मसाला. पुन्हा एकदा मसाले जे आहेत ते ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी मसाले जे आहेत ते एकदम टाक न टाकण्याचं कारण ग्रेव्ही जी आहे ती पटकन लागली जाते सुरुवातीला, म्हणून मसाले जे आहेत ते आपण टप्प्याटप्प्याने घालणार आहोत. या ठिकाणी मला लाल तिखट जे आहे थोडंसं कमी वाटलं म्हणून मी लाल तिखट जे आहे ते पुन्हा एकदा अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा किचन किंग मसाला या ठिकाणी घातलेला आहे. हे सगळे मसाले जे आहेत ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी आपल्या ग्रेव्हीचा जो कलर आहे तो चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता लालसर असा कलर जो आहे तो ग्रेव्हीला आलेला आहे. त्याचप्रमाणे तेलही सुटायला सुरुवात झालेली आहे. आता या ठिकाणी आपण सुरुवातीला जे मगजबी आणि काजू भिजत घालून घेतलेले होते ते त्या पाण्यामध्ये वाटून घेऊन या ग्रेव्हीमध्ये घालून घेतलेले आहे. हे पदार्थ जे आहेत काजू आणि मगजबी यांची पेस्ट घातल्यानंतर आपल्याला ग्रेव्ही जी आहे ती कंटिन्युअसली हलवत राहायची आहे, कारण ती कढईला खाली चिटकण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी ग्रेव्ही जी आहे ती आपल्याला साधारणतः दोन ते तीन मिनिट या ठिकाणी परतून घ्यायची आहे. या ठिकाणी मी आणखी थोडंसं तेल जे आहे ते घालून घेतलेलं आहे, त्याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ या ठिकाणी घालून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ या ठिकाणी घालून घेतलेलं आहे, कारण आपण ही ग्रेव्ही जी आहे ती स्टोअर करून ठेवणार आहोत. त्यामुळे साधारणतः पाव चमचा या ठिकाणी मीठ जे आहे ते घालून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी साखर, साखरेने जी आहे ती टेस्ट येण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे आंबटपणा जर टोमॅटोत असेल तर तो कमी होण्यासाठी मदत होते आणि तरी येण्यासाठीही मदत होते, म्हणून या ठिकाणी थोडीशी साखर जी आहे ती घालून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपली ग्रेव्ही जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान असा रंग आणि त्याला तेल जे आहे ते सुटलेलं आहे. महिनाभर ही ग्रेव्ही जी आहे ती आपण डीप फ्रीज करून कुठल्याही प्रकारची भाजी जी आहे ती सहजपणे तयार करू शकतो.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.